परत
तुम्ही मगाशी चौकट राजाचा उल्लेख केला, खरं तर मगाच्या ह्याच्यात उगाच राहून गेलं. चौकट राजाचा रोल पण मी वाचताना असं वाटलं की तो आधी परेश रावल करणार होते.
परेश रावलकडून काय आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा ते तुम्ही वाचलं असेल किंवा तुम्ही अनुभवही घेतला असेल की स्मिता तळवलकर कर्तृत्ववान, अशी कर्तृत्ववानच ही होती ती.
हो.
तर ती काही करू शकायची.
Yes yes.
ती परेश रावलला म्हणाली की आमच्या मराठीमध्ये काम करशील का? तो म्हणाले करीन. मग तेव्हा त्याला संवाद थोडे कमी होते. आणि मग त्यांनी हां, आणि मी तो तिच्या नवऱ्याच रोल करणार होतो.
अच्छा अच्छा.
हां, आणि मग आयतळाला त्याला काही त्यांना प्रॉब्लेम झाला असेल, काही असेल, पण ते येत नाहीत म्हणून त्यांनी हिनी मला फोन केला कोल्हापूरहून. मी मुंबईला होतो त्या, मी मूळचा मुंबईचा, नंतर पुण्याला गेलो.
हां, हो.
तर त्यांनी फोन केला मला, असं असं झालं आणि तर म्हटलं मग ते येत नाही आहेत. तर म्हटलं मग का आपले काय नवरा बायकोचे सीन्स आधी करायचे आहेत का? नाही नाही, रोल बदलला आहे म्हणून. म्हटलं काय? तर तू करायचं म्हणून. त्यांनी परस्पर ठरवून टाकलं. ती म्हणाली की तुझं अरे मी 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 नाही सुद्धा म्हणू शकलो नाही, इतके वाहक झालो.
तेव्हाही तुम्ही नाही म्हणाला असाल. <chuckles>
म्हटलं आता ते सिनेमाची वाट लागणार, माझ्या रोलची वाट लागणार. म्हणजे तू कुठे तो हा नंदूचा? तर हो म्हणाली, मतिमंद नंदूचा रोल तू करायचास आणि तू जर नाही म्हणालास, तिने इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं मला, नाही म्हणालास मी सगळं गुंडाळून येईल, मला मोठा आर्थिक फटका बसेल, म्हणजे सगळं मीच त्याला जबाबदार होतो.
हं. बापरे! <chuckles> पण फार फार सुंदर झाला तो रोल.
म्हटलं बरं ओके ओके मी करतो. मग मी गेलो, मग 2 दिवसात तो केला. मग आता ही तयारी सगळी जी आहे, जी मला एरवी कम्फर्टेबल करते, अस्वस्थ करते, असुरक्षित वाटायला लावते वगैरे वगैरे जे आहे, ते काय करायला, ते लाड करायला वेळच नव्हता, कारण 2 दिवसात मला उभं राहायचं होतं चौकट राजाचा मेन रोलसाठी.
हं, हं. हं.
मग अशा वेळेला तो अशा वेळेला असा रोल मी केलेला नव्हता कधी.
हं.
अशा वेळेला उत्स्फूर्तपणे केलेला रोलला मला वाटतं तुमची एक इनर क्रिएटिव्हिटी म्हणा, सबकॉन्शियस माइंड म्हणा, हे वर्क करतं. म्हणजे असं मला वाटतं की तुमच्या एकूण अंडर प्रेशर तुमची क्रिएटिव्हिटी वेगळ्या तऱ्हेने बहरते असं मला वाटतं.
हं. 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 इतक्या सगळ्या भूमिका केल्या तुम्ही इतक्या वर्षापासून, चिमणरावपासून ते आता दशावतारपर्यंत ह्या सगळ्या भूमिका.
बाबुली असं माझं नाव आहे दशावतारामधलं. बाबुली, बाबुली मी तो दशावतार आर्टिस्ट.
बाबुली. अच्छा.
हां, तो एरवीचा आणि स्टेजवरचा याच्यात खूप फरक आहे.
हं. याच्यातही खूप मोठे इतरही कलाकार आहेत मोठे मोठे आणि फार अप्रतिम, म्हणजे ट्रेलर बघून खूप उत्सुकता.
विशेषतः मला आनंद झाला म्हणजे माझ्याबरोबर माझ्या मुलाचं काम करणारा सिद्धार्थ मेनन आहे, अभिनय बेर्डे आहे, प्रियदर्शिनी इंदलकर आहे, हे यंग जनरेशनबरोबर मला काम करायला मिळालं.
हां. हं. हां.
आणि सिनियर लोक पण आहेत. विजय केंकरे जो माझ्यावर पत्रापत्रिकेमध्ये काम करतो तो याच्यात पण आहे.
हो, विजय. हां. हं.
रवी काळे आहे, ज्यांनी 20 वर्ष, रवी काळेंनी 20 वर्ष साऊथ इंडियन फिल्म्समध्ये काम केले. तो मला आनंद वाटला मराठी फिल्ममध्ये मला असा चांगला रोल मिळाला म्हणून.
अच्छा. हो.
रवी काळे 20 वर्ष साऊथ इंडियन फिल्ममध्ये काम करतो तो.
रवी काळे, जो अमिताभ बच्चनच्या फिल्ममध्ये पण असतो, तुम्ही बघितलं असेल त्याला.
हो.
सुनील तावडे आहे, भरत जाधव आहे, हो महेश मांजरेकर आहे, मोठा रोल आहे महेश.
हो, महेश मांजरेकर आहे, भरत जाधव आहे, महेश मांजरेकर आहे. आणि विशेष म्हणजे मला म्हणजे काय ना, आपल्या कोकणातल्या
तर सांगा, तर या ह्यांच्यावर काम करत असताना खूप मजा आली, यंग जनरेशन.
म्हणजे बघताना किंवा सोशल मीडियावर अनेक चर्चा की हा काय मराठीतला कांतारा आहे का वगैरे असं लोक म्हणतात, असं अनेकांना ती चर्चा येते. आपल्या कोकणातल्या आपल्या मातीतल्या एखाद्या कलेबद्दल हा सिनेमा बनतो म्हणजे फार कमी आपल्याकडे इतकी जास्त सांस्कृतिक मोठी आपल्याकडे इतका ठेवा आहे, इतका मोठा आपल्याकडे, त्याच्या भोवती हा सिनेमा बनतोय.
हो खरं आहे.
कोकणातला दशावतार आता हा मोठ्या प्लॅटफॉर्मवर.
हो, तो तो म्हणजे ते आता ना खरं म्हणजे मलाही लाज वाटते सांगायला खरं म्हणजे, की मला दशावतारामध्ये ऐकीव माहितीच्या पलीकडे खूप कमी माहिती होती मला स्वतःला. इथं इतकी वर्ष मी स्टेजवर आहे, पण मी आपलं माझ्या जगात रमलो होतो इथल्या नाटक, सिनेमा, TV.
अच्छा.
पण ते लोक काय करतात ते मला माहीत नव्हतं. जे गुरु ठाकूरला माहीत होतं, जे सुबोध खानोलकरला माहीत होतं दशावतार काय प्रकार आहे. तर मी गेलो बघायला. हे करायचं ठरल्यानंतर मी बघायला गेलो. नेरूरच्या देवळात मी बघितला दशावतार, स्वतः बघितला काय प्रकार आहे तो. ते स्वतः रंगवतात स्वतःला. आमची सेफ संहिता असते, नाट्यसंहिता असते, बाउंड स्क्रिप्ट असते, बाइंडिंग वगैरे केलेली आमची नाटकाची प्रत असते रिहर्सलमध्ये. त्यांच्याकडे काही नसतं, हातात स्क्रिप्टच नसते. ते ठरवतात कोणी काय करायचं आणि ते खणखणीत आवाजात दशावतारात नाटकं करतात.
क्या बात है.
वेगवेगळ्या स्टोरीज, आपल्या महाभारतातली पात्रं, रामायणातली पात्रं, वेगवेगळ्या स्टोरीज वेगवेगळ्या काही हे करून ते रचून करतात. कुठला रोल ते कधीही मला नेहमी आश्चर्य वाटतं, हे कसं ओव्हरलॅप कसं करत नाहीत एकमेकाला. म्हणजे बाबा त्यांना कळतं कसं हा थांबला तर आपण बोलायचं म्हणून.
हां.
अफाट आहे. आणि त्यांचे चालू असतात प्रयोग जोरात खूप. पण जेवढी दखल घेतली जायला हवी होती तेवढी घेतली गेली नाही असं मला वाटतं. ती आता ह्याच्यामुळे घेतली जाईल, आमच्या सिनेमामुळे.
नाही, नाही, खरं पण तुमचा इतका हा कॅनव्हास इतका मोठा आहे, गप्पा संपूच नाही असं खरं तर वाटतंय. आपण इतकं बोलू शकतो, म्हणजे एकेका पात्राबद्दल किंवा तुमच्या एकेका भूमिकेबद्दल आपण तासनतास गप्पा मारू शकतो. इतकं तुम्ही त्यांना मोठं केलं आहे त्या पात्रांना. दिलीप भैया, खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारताना आज. आणि आता आम्हाला तुमच्या या गप्पांमुळे ना अधिक त्या दशावतारच्या बाबुलीला बघायला जास्त इंटरेस्ट आम्हाला आहे. आम्ही नक्की बघू तो सिनेमा. आणि आज तुम्ही टू the पॉईंटमध्ये आलात.
बघा असं.
जनरली इथे राजकीय गप्पांचे फड रंगतात, पण आज या गप्पा मारताना खूप मजा आली.
Okay okay,
तुम्ही आज टू the पॉईंटला आलात झी 24 तास या कार्यक्रमात. खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.